हिंगोली जिल्ह्यात मुसळधार पाऊस, नदी नाल्यांना महापूर, अनेक ठिकाणचे संपर्क तुटले. हिंगोली जिल्ह्यात रात्रीपासून मुसळधार पाऊस कोसळत असल्याने हिंगोली शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी नद्या नाल्यांना महापूर आले आहेत. अनेक ठिकाणचे संपर्क तुटल्याची माहिती मिळत आहे. तसेच हिंगोली शहरातील अनेक नगरमध्ये घरात पाणी घुसल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. तर येडूद येथे पुराच्या पाण्याने शेतकऱ्यांचे स्प्रिंकलर वाहून गेले आहे. सेनगाव तालुक्यातील आडोळ येथे येथील पुलावरून पाणी वाहत असल्याने संपर्क तुटला. कलगाव येथेही पुलावरून पाणी वाहत आहे. तर पिंपळखुटा येथे नदीला महापूर आला आहे. ग्रामस्थांच्या सांगण्यावरून दहा वर्षापासून ही परिस्थिती पहिल्यांदाच परिस्थिती निर्माण झाली आहे. तर कयाधू नदी ही दुधडी भरून वाहत आहे. अनेकांच्या शेतात पुराचे पाणी घुसल्याने शेती पीक शेती पीक शेती पिकाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे अशी माहिती मिळाली आहे. हा पाऊस असाच चालू राहिल्यास जिल्ह्यात भयानक परिस्थिती उद्भवू शकते. पिंपळखुटा येथे नदीला महापूर आल्याने तेथील नागरिक भयभीत झाले आहेत. आपल्यासोबत आहेत, ऐकूया.
मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच एवढा महापूर बघितलेला आहे. आता रात्रीपासून पाऊस चालू आहे आणि आणखी जर दोन तीन तास जरी पाऊस चालला तर आम्हाला इथून स्थलांतर होणं जरुरी आहे. या वीस वर्षामध्ये मी पहिल्यांदाच एवढा महापूर बघितला. आता नेमकं माझ्या घरा घराला नदीकाठी घर असल्यामुळे घराला पाणी भिडलेलं आहे. नेमकं आता आम्ही नेमकं काय करावं? आणखी सोयाबीन घरामध्ये आहे, काय माणसाने को काय करावं हेच लक्षात येईना झालं. मी परेशान आहे सध्या. तरी पण मी ग्राम तलाठी साहेबांना कल्पना दिलेली आहे. शासनाने थोडीफार काहीतरी आमची काळजी घ्यावी एवढी अपेक्षा आहे माझी.
येडूत, तालुका औंढा नागनाथ व धामणी शिवार, तालुका जिल्हा हिंगोली या ठिकाणी आम्ही या ठिकाणी मारोतराव सरकडे यांच्या शेतामध्ये उभे आहोत. बाजूलाच बाजूलाच जाणारा एक छोटासा ओढा होता, पण या ओढ्यानेच आज फार मोठं नदीचं रुद्ररूप धारण केलेलं आहे. सकाळपासूनच पाणी अतिशय मुसळधारपणे पळत होता. शेतातील अतोनात पिकाचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी येडूतला जाणारा रस्तासुद्धा वाहून गेलेला आहे. या गावाचा पूर्ण संपर्क तुटलेला आहे.
ठोके, राहणार अण्णाभाऊ साठे नगर, हिंगोली. तुमच्या घरात घरात पाणी झालं, सगळे घरातले भांडे वरीवर तरंगायले,
हाँ, नालियाँ निकालने नहीं आते ना, कुछ नहीं आते.
सगळे मातीचे घर आहे, आता पडण्याची भीती आहे.
नालियाँ निकालो बोले तो वो वर्मा और उन्हें हेलो बोलो.
तर लहान लहान लेकरं आहे.
सरवरी शेख मियाँ, मेरे घर का इतना नुकसान हुआ है. मैं कहाँ से खाऊं, कहाँ से करूँ? मेरे को ये मदद करना. मेरे नाले के पास घर है. हाँ, पूरा दुकान में से सामान वो सब भाई के काम.
तुम्हारा एरिया बोलो ना, कहाँ रहता?
एरिया मस्त है ये. अन्ना भाऊ है, अन्ना भाऊ साठे नगर, मच्छी मार्केट. हाँ, मेरा पूरा मट्टी के दीवाला है पूरा. मेरा भाई के चलेगा सामान बीमान मेरा भरपूर ही करके देना. ये शासन का काम है. हाँ.